डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.
Thank you, sir.
Ahilyanagar जवळच असलेल्या केके रेंज या लष्कराच्या युद्धसराव भूमीवर मित्र राष्ट्रांच्या सैन्यांबरोबर तब्बल 2 तास युद्धसराव रंगला. लष्कराचं टेहाळणी हेलिकॉप्टर आणि धुरांचे लोट उसळत शत्रूवर चाल करून जाणारे अवाढव्य रणगाडे, कानठळ्या बसवणाऱ्या तोफांचा मारा, गोळीबार असा हा युद्धभूमीवरचा थरार केके रेंज या ठिकाणी लष्कराच्या प्रात्यक्षिकांमध्ये पाहायला मिळाला. लष्कराच्या 2 तासाच्या प्रात्यक्षिकानं अंगावर शहारे आणले.
Will take you through to the second part of today's exercise. You have just witnessed the impressive punch of mechanized forces in terms of firepower.
युद्धभूमीवर सुरू असणारा रोमांच पाहून भारताच्या मित्र राष्ट्राचं सैन्य आणि देशभरातील निमंत्रित थक्क झाले. सुरुवातीला रणगाड्यांमधून आगीचे लोळ सोडत तर काही क्षणात शत्रूंना भस्मसात करणाऱ्या तोफांचा मारा केला गेला. कानठळ्या बसवणाऱ्या तोफा रणगाड्यांमधून आगीचा लोळ ओकत बाहेर पडताच उपस्थितांचा थरकाप झाला. लष्करी प्रात्यक्षिकात रणगाडे मुख्य आकर्षण होतं. Arjun, Bhishma, Ajay, T-90, T-72, BMP-2 ही अत्याधुनिक तंत्रप्रणाली असणारे रणगाडे सर्वांचं आकर्षण ठरले. अर्जुन, भीष्म T-72, Ajay T-90 या कम्प्युटराईज असणाऱ्या रणगाड्यांमध्ये अतिउच्च धूर निर्माण करण्याची क्षमता आहे. यामध्ये हलके आणि मध्यम हेलिकॉप्टर, हवाई दलाचे सुखोई 30, ड्रोनमध्ये गोल्ड आणि इंटेलिजन्स सर्व्हिलन्स रिकॉयनेन्स प्लॅटफॉर्मचा समावेश होता. या रणगाड्यांमध्ये धोकादायक परिस्थितीमध्ये शत्रूला हुलकावणी देत पुन्हा तीव्र हल्ला चढवण्याचं सामर्थ्य असून या रणगाड्यांमध्ये रात्रीची परिस्थिती दिवसासारखी स्पष्टपणे दिसू शकेल असं तंत्रज्ञान वापरलं गेलंय.
तर या रणगाड्यांमध्ये गन, अणुयुद्धात शत्रूचा मारा निष्प्रभ करण्याची क्षमता आहे. जवानांना वाहून नेण्यासाठी हे रणगाडे उपयुक्त ठरतात. मेजर जनरल विक्रम वर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली आर्मर्ड कॉर्प्स सेंटर आणि school mechanised infantry regiment centre यांच्या वतीनं नगरजवळील लष्कराच्या केके रेंज या युद्ध सराव भूमीवर भारताच्या मित्र राष्ट्रांचं सैन्य आणि देशभरातील निमंत्रितांसमोर युद्ध प्रात्यक्षिकांचा थरार रंगला.
फिलहाल जो एरिया हमारे पास है रोमियो 1 सेक्टर और रोमियो 2 जो हमारा नोटिफाइड एरिया है, हम उसमें काम कर रहे हैं और इसके बारे में अभी कोई टिप्पणी मैं नहीं करना चाहूँगा। फौज अक्वायर करना चाहती है या नहीं करना चाहती।
Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
Thank you, sir.
Target group number 3, target group number 4, target group number 5, missile target group and right arc of fire. Having indicated the target area, we shall now commence part 1 of the exercise.
Mechanized forces remain the most decisive force at tactical and operational levels in all modern armies. With the invention of stand-off weapon systems, many military thinkers started suggesting that days of armored fighting vehicles were over. However, skeptics have been proven wrong by extensive employment of mechanized forces in all recent operations, even in high altitude areas. Ladies and gentlemen, allow me to introduce you to the hammer and anvil of mechanized operations, the tanks and the ICVs. Tanks continue to be the most essential component of ground forces. The primary role of armor is to destroy enemy by relentless mobile offensive action, both in offense and defense. While it is true that technology has improved the firepower and first round hit probability of tanks,
Missile recce and observation flight. They will be inserted through a low hover jump technique. These para commandos are specially trained to operate in small mission teams with a staying power of 72 to 96 hours. They Specialize in living off the land and are trained in multilingual operations. When inserted,
Ladies and gentlemen, the setting of the exercise has already been provided to you through the handout kept on your seats. See the tanks moving back after firing a
while Combat Team Alpha immediately closes with the objective, Combat Team Bravo will cut provide covering fire by adjusting and shifting its fire positions dynamically so as to cover the move of the assault force till the last possible moment. Ladies and gentlemen, quick attack is a time-critical operation and is carried out by mechanized forces having a balanced grouping. The success of the attack hinges upon early and timely info from integrated
Once the assault force has captured the objective,
consonance with tanks and ICVs will bring down heavy fire on enemy defenses. In actuals, this would be deferred in time and space. However, for this demonstration, it is being shown in quick succession. One tank
the initial onslaught by an offensive force conducting maneuver will have to be led by tanks, thereby speedily bringing the devastating firepower on the enemy and crushing his defenses and his
with indirect firing capability of tanks up to 10 kilometers is providing indirect fire support, and the effect can be seen on the skyline, 12 o'clock of white screen with a red square. The tank T-70.
You can now see the illumination box emerging in the target area.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.